नमस्ते बालमित्रांनो, माझं नाव अनुष्का. आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. गोष्टीचं नाव आहे माझी जवळची मैत्रीण. मित्रांनो, तुम्हालाही खूप मित्रमैत्रिणी असतील. या गोष्टीतल्या मुलीलाही एक खूप जवळची मैत्रीण आहे. ती कोण आहे? चला या गोष्टीतून आपण ते पाहूया. माझी एक मैत्रीण आहे, ती माझ्याच घरात राहते. मी आनंदी असले की तीही आनंदी असते. मी रडायला लागले की तीही रडायला लागते. पण मला तिचा आवाज काही ऐकू येत नाही. ती नेहमी आरशातच राहते. बाहेर ये ना, मी तिला म्हणते, आपण खेळूया. पण ती बाहेर येतच नाही. मला नाही आवडत हे तिचं वागणं. मी झोपूनच जाते. मी झोपेत असताना ती हळूच आरशातून बाहेर येते. मग आम्ही मजा करतो. आम्ही खेळतो, पळापळी करतो, दोघे मिळून आरडाओरडा करतो. मी तिच्याशी बोलते, ती माझ्याशी बोलते. सकाळ झाल्यावर माझी मैत्रीण आरशात परत जाते. पण मला मुळीच वाईट वाटत नाही, कारण पुन्हा स्वप्नात आम्ही खेळणारच आहोत. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.